नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये असं पाहायला मिळतंय की तेजो आणि धनू भागी शाळेतून बाहेर येण्याची वाट बघत असतात. त्या भागी आली की आपली रिक्षा करून जाणार असतात. इकडे शत्रू जात असतानाच त्याची नजर भागी आणि तेजोवर पडते. तर तो बघितल्यानंतर ते तसंच गाडी वळवतो आणि त्यांच्यासमोर येतो. तर समोर आल्यानंतर तो डायरेक्ट गाडी भागीच्या, तेजोच्या आणि धनूच्या अंगावर घालतो. त्या थोडक्यात वाचतात. शत्रू म्हणतो की घाबरताय कशाला, मी तुम्हाला काहीही करणार नाही. मला तुमच्या भावाचा राग आहे, तुमचा राग नाही आहे. चला मी सोडतो तुम्हाला. हे ऐकल्यानंतर धनू म्हणते की चले भागे बस रिक्षात. तेवढ्यात रिक्षासुद्धा थांबलेली असते. रिक्षाला थांबवून ह्या तिघीसुद्धा रिक्षात बसतात. शत्रू म्हणतो की ए लक्षात ठेव, सोडणार नाही मी तुझ्या भावाला, असं मोठ्या मोठ्याने ओरडून बोलत असतो. भागी रिक्षाच्या बाहेर तोंड काढून ते सगळं ऐकते. रिक्षा पुढे गेल्यानंतर त्या रिक्षावाल्याला सुद्धा धक्का बसलेला असतो. तो गप्प बसतो. इथे मागं बोलणं चालू होतं की हे दादानं काय ओढावून घेतलं आहे स्वतःवर काय माहिती, इतका विचार करणारा दादा असा कसा काय करू शकतो. तेव्हा धनू तेजोला म्हणते की तुला काय वाटत होतं, दादानं तुझ्याशी लग्न होऊ नये का? त्यावर तेजो म्हणते की नाही, मला असं वाटत होतं, कायम वाटायचं की तुळजाचं आणि दादाचं लग्न व्हावं, पण ते अशा पद्धतीनं नको होतं. तो शत्रू किती गरम डोक्याचा आहे माहीत आहे ना. तेव्हा भागी म्हणते की काहीसुद्धा दादाला म्हणू नका. हे ऐकल्यावर धनू म्हणते की काय गं झाले भागे तुला आजकाल, कधी एकदमच चिडतेस, एकदमच मोठ्यांसारखी वागायला लागतेस, तुझं काही कळत नाही. ती शांत बसलेली असते. तेव्हा तेजो म्हणते की काही नाही, हे आपण कोणाला सांगायला नको, उगाचच दादाला टेन्शन येईल. हे ऐकल्यावर धनू म्हणते की हो, नाही सांगायचं कोणाला, आपला दादा लाखात एक आहे, आपल्याला तो काही होऊ देणार नाही. असं म्हटल्यानंतर रिक्षावाला ऐकत असताना धनू आधीच त्याच्या कानात एअरबड्स घालायला लावते. रिक्षावालासुद्धा सांग म्हणतो की तुम्ही माझी वाचा घालवली आणि आता मला कानात बोळं घालायला लावताय. रिक्षावाल्याला कानात बोळे घालायला लावून ह्या तिघी बाहेर बोलत असतात. इकडे रिक्षावाल्याने त्या बहिणींना घरी सोडल्यानंतर तो सांगतो की आता दादांनी मला सांगितलं इथून पुढं आम्ही काही रिक्षा तुम्हाला सोडायला येणार नाही, तशी पण तुमची ट्रिप आम्हाला खूप महागात पडते. हे ऐकल्यावर आतनं त्याची बहीण आहे त्याने डायरेक्ट भांडायला लागते, काय म्हणताय आमच्यामुळे तुमची ट्रिप परवडत नाही, तुम्ही दिवसभर तिथे बस स्टॉपवर थांबलेला असता, दिवसाला तुमचा 200 रुपयाचा सुद्धा धंदा होत नसेल, आम्ही अख्ख्या ट्रिपचे 100 रुपये तुम्हाला देतो आणि तुम्ही म्हणता आमच्यामुळे परवडत नाही, आम्ही तुम्हाला दिवसाला 100 आणि महिन्याला 3000 आणि वर्षाचे 36,000 देतो, अर्धा धंदा तर आम्हीच करतो. यात्रेच्या वेळेस आडल्या नडलेल्यांना मी तुमची रिक्षा बनवून देतो, त्यावेळेस तर तुझा स्वॅग वेगळाच असतो आणि तू म्हणतोस परवडत नाही, दे आम्हालाच आमचं कमिशन दे, 1000 रुपये दे आमचं कमिशन, असं म्हणून ती त्या रिक्षावाल्यालाच पैसे मागायला चालू करते. आणि हे ऐकल्यानंतर रिक्षावालाच गायब होऊन जातो.
सगळ्या बहिणी हसतात आणि म्हणतात की गायबच झाला वाटतं. हे ऐकल्यानंतर त्या बहिणी आत जातात. तर तुळजानी आणि बहिणीने अख्ख्या घरात विमानं बनवून टाकलेली होती. तेव्हा ती बहीण म्हणते की अगं काय करते गं सूर्या, तिला सॉरी तुळजा, तिला करमलं का? त्यावर तिची बहीण म्हणते की आज चलून गंमत तर बघा. ते आत जातात आणि अख्ख्या घरात विमानं बघतात. विमानं बघून झाल्यानंतर धनू म्हणते की किती छान आहे ना, आपण आता सगळे विमान बनवू आणि उडू, बघू सगळ्यात कोणाचं लांब जातं आहे. आणि सगळ्या बहिणी आपली बॅग ठेवतात आणि विमानं उडवायला लागतात. तुळजा खूप खुश होते. सगळीकडे विमानं एकमेकांच्या अंगावर टाकत असतात. धनू मुद्दामून तुळजाच्या अंगावर विमान टाकते आणि विमान टाकताना तुळजाकडून चुकून धनूला विमान लागतं. ती मुद्दामच नाटक करायला लागते लागलेल्यासारखं आणि सगळेजण खूप खुश होतात. बाहेर येऊन ते लंगडी खेळतात. आत गेल्यानंतर परत ते मक्याचं कणीस भाजून खातात. तुळजाला हे सगळं खरंच खूप आवडत असतं. तेवढ्यात सूर्या घरात येतो. सगळ्या बहिणी त्याच्या आजूबाजूला जाऊन त्याला मिठी मारतात आणि त्यालासुद्धा आपल्या खेळात सहभागी करतात. सगळं झाल्यानंतर ती जेवण बनवून झाल्यानंतर सगळे जेवायला बसतात. सगळेजण जेवण वाढतात. तुळजा त्याच्या बहिणीला घास भरवते. सगळं खूप प्रेमानं चाललेलं असतं. सूर्य हे आनंदानं बघत असतो. तो एका बाजूला बसलेला असतो आणि एका बाजूला त्याच्या बहिणी आणि तुळजा मिळून खेळत असतात. सूर्याचं मन आनंदी होऊन जातं. इकडे शत्रू एकटाच रूममध्ये बसलेला असतो. तिथे छत्री काका येतात आणि म्हणतात की काय आराम चालला आहे का? तेव्हा छत्री म्हणतात की बरं ठीक आहे, मी नंतर येतो. हे ऐकल्यावर शत्रू म्हणते की नाही, आराम नाही करत आहे, त्या सूर्याचा कसा काढायचा काटा हे विचार करतोय. छत्री म्हणतो की माझ्याकडे सुद्धा त्याच्याबद्दल एक बातमी होती. शत्रू उठतो आणि म्हणतो की काय बातमी होती? तेव्हा छत्री काका सांगतात की आजकाल सूर्याचं पुण्याला जाणं जास्तीच वाढले. हे ऐकल्यावर शत्रू म्हणतो की त्याचं पुण्याला जाणं वाढले हे मला पण दिसतंय, पण त्या सिद्धार्थने मला ऐनवेळी धोका दिला, पैसे घेऊन तो गायब झालाच. मला असं वाटलं मी त्याला विकत घेतला, पण त्यानं वेगळंच काहीतरी नाटक केलं. इकडे तुळजाने सत्याजीतसोबत लग्न मोडायचं म्हणून सूर्यासोबत पळून गेले आणि आमच्या खुद्द पिताश्रीने आमचे हात बांधून ठेवले, पण आता ती हात सोडायची वेळ आलेली आहे. आता एकच घावन दोन तुकडे करायची वेळ आलेली आहे शत्रू. तेव्हा छत्री म्हणतात की अहो तुम्ही सूर्य आणि सिद्धांच्या मागे लागताय, पण ज्याच्यामुळे हे सगळं झालं त्या तुमच्या बहिणीला माफ करताय का? तेव्हा शत्रू म्हणतो की तिचं पण बघायचंच आहे, पण सगळ्यात आधी मी ही सगळी धूळ साफ करून टाकणार आहे. असं त्या छत्री आणि शत्रूचं बोलणं चाललेलं असतं. इकडे सूर्य आपल्या खोलीत एकटाच फेऱ्या मारत बसलेला असतो. सूर्या तुळजाला बघतो आणि तिच्याकडे जातो आणि म्हणतो की तुळजा काय मग कसा गेला तुझा दिवस? तेव्हा तुळजा सांगते की दिवसभराचा दिवसभर मी सूर्या माझा सिद्धार्थच्या विचारात दिवस गेला आणि रात्र तुझ्या बहिणींमध्ये. हे ऐकल्यावर सूर्या म्हणतो की का सिद्धार्थच्या विचारात काळजीत? तेव्हा तुळजा म्हणते की सूर्या माहीत नाही, पण मला राहून राहून असं वाटतंय डॅडींना किंवा शत्रूला आमच्या दोघांबद्दल कळालं असेल आणि त्यांनीच ऐन टायमाला सिद्धार्थला काहीतरी केलं असेल, माहीत नाही का, आपण असं होऊ शकतं. आणि ती लोकं अशी आहेत, ती माणसं की त्याचा जीव घ्यायला मागे पुढेसुद्धा बघणार नाहीत. आपण एक काम करूया का, आपण तो मिसिंग आहे अशी पोलीस कंप्लेंट देऊया का? हे ऐकल्यावर सूर्या म्हणतो की अरे याची काही गरज नाही, तू मला त्याच्या घरचा आईवडिलांचा पत्ता दे ना, आईवडिलांशी बोलून आपण शोधून काढू. तुळजा मान खाली घालून उभी राहते. तेव्हा सूर्या म्हणतो की का गं, काय झालं, तुला त्याचा पत्ता माहीत नाही आहे का? तेव्हा तुळजा म्हणते की सूर्या, त्यांनी मला आजपर्यंत त्याच्या आईवडिलांबद्दल काहीच सांगितलं नाही. मला फक्त त्यांनी एवढंच सांगितलं आहे ते की मुंबईत किंवा ठाण्यात राहतात, पण मला एक्झॅक्ट ते काय करतात हे खरंच माहीत नाही आहे. हां, सूर्या तुळजाला म्हणतो की अगं तुळजा, तू एकमेकांवर एवढं प्रेम करायचं आणि त्याच्याबद्दल तुला काहीच कसं माहीत नाही? तेव्हा तुळजा म्हणते की सूर्या, आम्ही एकमेकांच्या दोघात प्रेमात पडलो होतो आणि आम्हाला जगाचा विसर पडला होता, आम्ही फक्त एकमेकांमध्येच असायचो. तेव्हा सूर्या म्हणतो की राहू दे, आता तू मला सांग, एवढ्या मोठ्या शहरात त्याला मी कुठे आणि कसा शोधायचा गं? तेव्हा तुळजा म्हणते की बरं ठीक आहे, तू शोधू नकोस, मग मी जाते तिकडे आणि मी शोधते. तेव्हा सूर्या म्हणतो की तुळजा, मी तुला एवढ्या मोठ्या शहरात एकटीला पाठवीन असं वाटतंय का गं? हे ऐकल्यावर तुळजा म्हणते की सूर्या, आता तू खरोखरचा नवरा असल्यासारखा हक्क गाजवतोयस बरं का. तुळजा त्याच्याकडे बोट दाखवते आणि म्हणते की सूर्या, तू हे विसरू नकोस, आपलं लग्न एक नाटक आहे. तेव्हा सूर्या म्हणतो की अगं तुळजा, मी फक्त काळजीने बोलत होतो, एवढं सोपं नाही गं एकटीनं हुडकणं. जातो, सिद्धार्थला शोधतो, नाही जमलं तर परत येतो आणि तुला घेऊन जातो, मग आपण दोघं मिळून शोधू ना. आणि हो तुळजा, तुला ह्या जबरदस्तीच्या लग्नात मी जास्त वेळ नाही बांधून ठेवणार. म्हणतो की तुझा आता उशीर झालाय, तू झोप, जास्त सिद्धार्थचा विचार करू नको, तो भेटेल आणि असंच होईल किंवा तो तुला शोधत इथपर्यंत येईल. तेव्हा तुळजा म्हणते की हो, मी सुद्धा या क्षणाची वाट बघते असं म्हणते आणि आत जाते. या सकाळी सकाळी पुण्याला आपल्या गाडीवरून निघालेला असतो. गाडीवरून चालताना शत्रू अचानक त्याला गाडी आडवी घालतो आणि त्याला झाडाला बांधून ठेवतो. त्याचे दोन्ही हात झाडाला बांधून स्वतःच्या हातात तलवार घेऊन त्याला धमकी देत असतो आणि म्हणतो की सूर्या, तुला लय हौस आहे ना पळायची, पळ की आता, पळ की, काय झालं माझ्या बहिणीला, अरे निंबाळकरांच्या पोरीला तू पळवलंस, जा, तुला लय पळायची हौस आहे ना, माझ्या डॅडीने तुला डोक्यावर घेतलं आणि तू त्यांच्याच घरातल्या पोरीला पळवून आणलंस, जा पळ जा, असं म्हणून त्याला धमक्या देत असतो. इथं आमच्या कपड्यावर जरी डाग पडला तरी आम्ही तो दुसरा डाग लावतो आणि तो आमच्या इज्जतीवर डाग पडलास, आम्ही असं कसं शांत बसू? तेवढ्यात भागी दचकून उठते आणि दादा म्हणून ओरडते. सूर्य आतमध्ये आतून येतो आणि म्हणतो की भागी काय झालं गं? भागीला कळतं की हे दुसरं काही नसून मला फक्त स्वप्नच पडालेलं होतं, हे सगळं स्वप्न होतं म्हणून भागी सुखाचा श्वास घेते. सूर्या तिला धीर देतो आणि म्हणतो काय झालं भागी? तेव्हा भागी काहीच नाही म्हणते आणि त्याच्या हाताला धरून बाहेर येते आणि म्हणते की दादा तू कुठे निघालायस आधी सांग मला. सूर्या म्हणतो की अगं पुण्याला चाललो आहे. तेव्हा भागी म्हणते की नाही दादा, तू कुठंच नाही जायचंस. सूर्या हे ऐकल्यानंतर त्याला कळतं की आपली बहीण घाबरलेली आहे. तेव्हा सूर्या म्हणतो की काय झालं भागे, घाबरली आहेस कशाला? तेव्हा ती म्हणते की दादा मला भीती वाटते, तुला काहीतरी होईल गं. तेव्हा सूर्या तिला धीर देतो, मिठीत घेतो आणि तिला शांत करतो. आणि इथेच लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. तुम्हाला लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या रोजचे रिव्ह्यू आणि लवकर हवे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.